नमस्कार, आज आपण कैरीचं पन्हं बनवणार आहोत. तर चला मग हे पन्हं कसं बनवायचं ते आता आपण बघू. तर बघा, कैरीचं पन्हं बनवण्यासाठी इथे मी कमी आंबट असलेली कैरी घेतलेली आहे अर्धा किलो. ती स्वच्छ धुवून घेतली आणि पिलरच्या साहाय्याने आपण याची सर्व साल काढून घेतली. त्यानंतर कोय बाजूला करून राहिलेल्या गराचे आपण असे तुकडे करून घ्यायचे आणि कट केलेली कैरी आपण कुकरमध्ये शिजवून घेऊ. त्यासाठी कैरीचे तुकडे एका पातेल्यात घातले आणि साधारण अर्धा किलो कैरीच्या तुकड्यांसाठी अर्धा किलो मी इथे गूळ घेतला आहे आणि अर्धा ग्लास त्यात पाणी घातले. आता हे तीन ते चार शिट्ट्या देऊन आपण कैरी छान मऊसर अशी शिजवून घेतलेली आहे. शिजवलेली कैरी झाऱ्याच्या साह्याने अलगद आपण मिक्सरमध्ये काढून घेऊ आणि त्याची अशी प्युरी बनवून घेऊ. आणि आता शेवटच्या भांड्याला आपण थोडासा पुदिना आणि पाव चमचा मीठ घातलंय आणि हे देखील मिक्सरला फिरवून घेऊ. आणि बघा, आता सर्व कैरी आपली मिक्सरला फिरवून झालेली आहे. आणि आता पातेल्यामध्ये जे गुळाचं पाणी राहिलेलं आहे तर ते आपण गाळणीने गाळू, म्हणजे गुळातील काही खडे जे आहेत तर ते गाळणीमध्ये अडकतील. शिवाय कैरीचे काही बारीक तसू असतात तर ते देखील त्यामध्ये अडकून राहतील. त्यानंतर गुळाचं पाणी आणि कैरीचा गर छान एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे छान. त्यानंतर दहा पंधरा काळे मिरे, चार ते पाच बेलदोडे आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्यांची पूड, ह्या तीनही वस्तूंचे आपण खलबत्त्यामध्ये छान बारीक अशी पूड तयार करून घेऊ. आणि तयार झालेली ही पूड आपण कैरीच्या पन्ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं आपण त्यात केशर घालू, मात्र ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. आणि बघा, आपलं पन्हं तयार झालेलं आहे. तयार झालेलं हे पन्हं आपण काचेच्या स्वच्छ भांड्यामध्ये ठेवायचं आहे आणि झाकण घट्ट लावून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर असं हे शरीराला आणि मनालाही थंडावा देणारं, गारवा देणारं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. तयार झालेल्या पन्ह्याचा आपण केव्हाही अगदी थोडंसं पाणी टाकून आणि मिक्स करून आस्वाद घेऊ शकतो. तर माझी ही रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.